काल अ, भुसावळ शहरा शहर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये इथं जळगावचाच रहिवासी आहे. चार मित्रांनी इथं भुसावळला गेलो होतं. मग तिथं सोबतच जेवण झालं आणि त्याच्यानंतर अ, मग अ, काय अल्कोहोल घेतलं असं माहिती पडलं. मग ते आपसीमध्ये त्यांना काही कोणत्या तरी विषयावर भांडण झालं होतं. मग त्या विषयावर भांडण झालं की तीन लोकांनी मिळून एका माणसाला चाकूने वार केलं होतं. जे अ, जखमी झालेल्या माणसाचं नाव होतं जितेंद्र सालुंके. ह्यांना हॉस्पिटलला नेलं आणि हॉस्पिटलमध्ये उपचारादरम्यान ते मृत्यू झाला होता. मग त्याच्यानंतर हे तिन्ही आरोपी फरार झाले होते. मग आपलं एल सी बीचा आणि पोलीस स्टेशनचं दोन्ही टीम मिळून तीनही आरोपींना <clears throat> आज सकाळपर्यंत अटक करण्यात आलेलं आहे. आरोपींचं नाव आहे राजू उर्फ बाबू सपकाले, दुसऱ्या आरोपींचं नाव आहे म मयूर अलोने, तिसऱ्या आरोपींचं नाव आहे दीपक संकपाल. अशा तिन्ही आरोपींना अटक करण्यात आलेलं आहे.
मृत्यूचं नेमकं काही कारण कळलं सर?
मृत्यूचं असं खूप मोठं काय कारण नव्हते, म्हणजे त्यांनी सर्वांनी अ, मद्य घेतलं होतं आणि आपसीमध्ये कोणत्या तरी छोटी गोष्टीमध्ये, क्षुल्लक गोष्टीमध्ये, म्हणजे आपण आता जाऊ, थोडी नंतर जाऊ, असं त्यांचं आपसीत बोलत बोलत त्यांचं अ, जे वाद आहे मोठा झाला आणि आप अचानकपणे हल्ला करण्यात आलं होतं.